जिंदगी दोस्तों की दुनियादारी में हसी मेरी जिंदगी।
आज फ्रेंडशिप डेच्या निमित्तानं आपण बघणार आहोत की तुमच्या जवळचे जे तुमचे मित्र आहेत हे कसे आहेत, हे स्वार्थी आहेत की तुमच्या लाभासाठी किंवा तुमच्या सहकार्यासाठी किंवा तुम्हाला सहकार्य करणारे आहेत, हे आपण बघणार आहोत टॅरोच्या माध्यमातून. चला तर मग बघूया आपण. आज तुमचे मित्र म्हणजे नेमकं तुमचा मित्र परिवार कसा आहे, तुमच्यासोबत सहकार्य करताय तुम्हाला का तुमच्याकडून सहकार्य करण्याची अपेक्षा ठेवताय, हे आपण बघणार आहोत या टॅरोच्या माध्यमातून. चला तर मग बघूया.
दोस्तों की दुनियादारी में हसी मेरी जिंदगी।
चला, ही गँगच वेगळी होती.
कार्डानुसार
कट्टा गँग. सगळ्यांशी आपली ओळख झाली.
तुम्हाला जर दिसत असेल सर्वांना तर बघा व्यवस्थित लक्षपूर्वक,
हा अश्क्या, हा कोणाचाच नव्हता तरी गँगचा.
हृदयामध्ये तलवारीचा घात करणारं कार्ड दाखवते.
उम्या आणि श्री हे म्हणजे नवविवाहित दाम्पत्यासारखे, कुठेही गेले ना तरी एकत्र.
म्हणजे तुमच्या आजूबाजूला जे कोणी मित्र परिवार आहे, मित्राचं ढोंग करतात, तुम्हाला भावनेमध्ये गुंतवून ठेवतात, ते मित्र तुमच्यासाठी घातक आहे हे कार्ड
आता राहिले सॉरी आणि नित्या. यांची तर ना दिघ्याने मला एक स्पेशल ओळख करून दिली.
सॉरी सॉरी म्हणत म्हणत ह्याच हा आला रे, बात में है कन्फ्युजन, गडबड घोटाला रे, 10 का 20 करने में शातिर ये साला रे.
असं दर्शवतंय. आणि त्या मित्रांपासून तुम्ही सावध राहा हे कार्ड असं तुम्हाला सांगतंय. कार्ड सांगण्याचा प्रयत्न करते तुम्हाला. बघा तुम्हाला कुठपर्यंत पटतंय हे तुम्ही बघा. धन्यवाद.